मी बंडू शागाकर स्वागत करतो तुम्हा सर्वांच्या माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मतदार यादीत आपले नाव कसे शोधायचे, त्यानंतर वोटिंग कार्डमध्ये आपला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा व आपले VotingCard डाउनलोड कसे करायचे. तर चला मित्रांनो, सुरू करूया.
मतदार यादीत आपले नाव शोधण्यासाठी आपल्याला कोणताही ब्राउझर ओपन करायचा आहे व ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचे आहे इलेक्टोरल सर्च. एंटरचे बटन दाबायचे आहे. त्यानंतर सगळ्यात वरती वेबसाईट येते, ती ओपन करायची आहे. येथे आपण तीन प्रकारे आपले मतदार यादीत नाव आहे की नाही ते शोधू शकतो. तर पहिला प्रकार आहे, आपल्याकडे जर मतदानाचं कार्ड असेल तर त्याच्या त्याच्यावरती इपिक नंबर लिहिलेला असतो त्याद्वारे. दुसरा आहे, आपल्याकडे काहीच नाही आहे तर आपण आपल्या नावाने सर्च करू शकतो. आणि तिसरा आहे की आपला मोबाईल नंबर जर रजिस्टर असेल तर त्या त्यावरून. तर आपल्यासाठी सर्वात सोपं ऑप्शन आहे विवरणद्वारा खोजे, यावरती क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं फर्स्ट नेम टाईप करायचं आहे आणि रिलेटिव्ह नेममध्ये मिडल नेम टाईप करायचं आहे. त्यानंतर आपलं वय टाकायचं आहे. सध्याचं करंट वय आपण दोन हजार चोवीसमधून आता जे चालू वर्ष आहे त्यातून आपलं जन्माचं वर्ष वजा कराल तर आपल्याला करंट वय माहिती पडतं. तर ते करंट एज टाकून घ्यायचं इकडे. नंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, महिला पुरुष जे असेल ते. त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि मग शेवटी असेंब्ली सिलेक्ट करायचं आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर खाली आलेला कॅप्चा जो आहे तो तसाच्या तसा टाकून घ्यायचा आहे आणि सर्च. तर तुम्हाला खाली इन्फॉर्मेशन मिळते, त्यामध्ये सर्वात आधी आपल्याला एपिक नंबर मिळतो व पुढे माहिती असते हे कोणाच्या नावाचं कार्ड आहे त्याची. तर एपिक नंबर कॉपी करून घ्यायचा आहे इकडून कंट्रोल सीने सिलेक्ट करून. हे झालं आपलं नाव आपण कशा प्रकारे शोधू शकतो ते. आता आपल्याला आपलं कार्ड डाउनलोड करायचं, त्याकरता एक वेबसाईट आहे N V S P dot in, he website आपल्याला ओपन करायची आहे. इकडे जाऊन तुम्ही साईनअपला क्लिक करून रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. रजिस्ट्रेशन करायची सोपी पद्धत आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकून कंटिन्यू केल्यानंतर आधार कार्डप्रमाणे फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकून तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करू शकता आपल्या मनाचं पासवर्ड बनवून. तर माझ्याकडे ऑलरेडी युजर नेम पासवर्ड आहे, तर मी लॉग इन करून दाखवतो. इथे मी माझा मोबाईल नंबर टाकला, त्यानंतर खालती मी माझा पासवर्ड टाकणार आहे आणि कॅप्चा तसाच्या तसा टाकून रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. इकडे आपल्या मोबाईल नंबरला ओ टी पी येतो, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. कोणीही कोणाच्याही लॉग इननी मोबाईल नंबर लिंक करू शकता मित्रांनो.
कोणाचं पासवर्ड, युजरनेम जरी कोणाला माहीत असेल तरी कोणी गैरउपयोग करू शकत नाही, कारण without O T P log in तर होत नाही. तर मी ओ टी पी टाकून लॉग इन केलेलं आहे. आता इकडे आपल्याला काय करायचं आहे की इपिक डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर इथे इपिक नंबर आपण मगाशी कॉपी केलेला आहे, तो इथे पेस्ट करायचा आहे आणि परत खाली राज्याचं नाव सिलेक्ट करून सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इकडे बघत असाल, तुम्हाला इपिक नंबर दिसतोय. खालती स्क्रोल करून आल्याच्या नंतर इकडे तुम्हाला मतदान कार्डमध्ये जो मोबाईल नंबर लिंक आहे तो इकडे शेवटचे चार अंक दिसत आहेत. तर समजा हा नंबर बंद आहे आणि आपल्याला तो नंबर चेंज करायचा आहे, तर काय कराल? तर याकरता आपल्याला भरावं लागेल फॉर्म नंबर आठ. त्यासाठी आपल्याला इथे फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल करून यायचं, इथे फॉर्म नंबर आठ आहे, इथे जायचे आणि इथे अदर इलेक्टरला क्लिक करून पुन्हा इथे एपिक I D copy केलेला पेस्ट करायचा आहे, सबमिट करून घ्यायचं आहे. नंतर खाली स्क्रोल करून ओकेच्या बटनला क्लिक करायचं आहे. इकडे correction of entry in existing roll इथे क्लिक करून ओके करायचं आहे. त्यानंतर इथून थोडं खाली स्क्रोल करून यायचं आहे. इकडे तुम्हाला दिसेल application for correction of entries in existing roll. इकडे आपल्याला मोबाईल नंबरच्या बॉक्सला क्लिक करून इथे तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, जो आता कस्टमरला नवीन लिंक करायचा असेल तो. तर आपण मोबाईल नंबर टाकून घेऊया. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि येथे प्लेसचं नाव आधार कार्डमध्ये जे असेल त्याप्रमाणे शहराचं जे नाव आहे ते तुम्ही इथे टाकू शकता. पुन्हा नेक्स्ट करायचे आणि येथे एकदा कॅप्चा रिलोड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आलेला कॅप्चा हा ॲज it is टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पीला क्लिक करायचा आहे. तो जो नंबर आता आपण नवीन लिंक करणार आहोत त्या नंबरवरती ओ टी पी जाणार आहे, तर तो ओ टी पी येथे आपल्याला मेन्शन करून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिटवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर असा तुम्हाला फॉर्म दिसेल भरलेला. इथून स्क्रोल करून खाली यायचे आहे आणि सबमिट करायचे आहे, पुन्हा यस करायचे आहे. यानंतर आपल्याला एक अशी एक ॲक्नॉलेजमेंट दिसेल, ती तुम्ही डाउनलोड करून तुमच्या सिस्टममध्ये ठेवू शकता किंवा याचा मोबाईलमध्ये फोटो काढून घेऊ शकता. हा ज्याचा रेफरन्स नंबर आहे. तशी याची गरज तर नसते, कारण मोबाईल नंबर लगेचच लिंक होऊन जातो. तर आपल्याला ओकेवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्याला एपिक डाउनलोडवरती यायचं आहे. पुन्हा इथे एपिक नंबर पेस्ट करायचा आहे आणि पुन्हा राज्याचे नाव सिलेक्ट करून सर्च करायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे स्क्रोल करून आता आत्ता केलेला नवीन नंबर आता इकडे लिंक झालेला आहे. तर आपल्याला डाउनलोड करण्यासाठी सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. या नंबरवरती एक ओ टी पी येईल VotingCard डाउनलोड करण्यासाठी, तो ओ टी पी आपल्याला इथे मेन्शन करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफायच्या बटनवरती क्लिक करायचे आहे. व्हेरीफायच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर येथे आपली पी डी एफ जनरेट होते. त्यावरती डाउनलोड इपिक यावरती आपल्याला क्लिक करून आपलं जे VotingCard आहे ते अशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, डाउनलोड झालेले VotingCard अशा प्रकारे दिसते.
तर ही माहिती मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माहिती शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.